आमची कामं आतापर्यंत कुठली झालेली नाही, ती गोरगरिबांची कामं होईना ती, म्हणून आम्ही निर्णय पक्का घेतला. आम्ही जाधव कुटुंबियाने विचार करून आप्पासाहेबांची आम्हाला साथ मिळालेली. खरं तर म्हणजे आप्पासाहेबांना माहिती, आम्ही एक वेळेस मी क्वारंटाईन झालो होतो, सत्तावीस दिवस क्वारंटाईन होतो, दोघच नवरा बायको, इकडे एक खाट इकडे एक खाट, सत्तावीस दिवस एकामेकाच्या तोंडाकडे बघत होतो. तर विषय सांगायचा म्हणजे खरोखर वर्ण खाली आलो आम्ही. आणि आम्ही गेल्या साधारण दोन वर्षात आप्पासाहेब आमच्या जोडीला होते. आंदोलन केलं एक विजेच्या बाबतीत इंदापूरमध्ये, रातभर रात आम्ही तिथं काढली आंदोलनासाठी. आता रातभर आम्ही झोपलो, आप्पासाहेब सतत होते. आणि सकाळी म्हणजे आता अकरा वाजता आपण सकाळी आंघोळ्या करून माघारी येऊ. आम्ही घरी गेलो आंघोळीला, घरनं बायको म्हणजे रात्र कुठं होता? मी म्हणलं स्वतः साहेब आपण झोपा, म्हणजे तेवढंच राहिलं होतं, झोपायचंच राहिलं होतं म्हणजे. तर म्हणजे काय म्हणजे झोपायचंच राहिलं होतं. कवा बघल तेव्हा हाईच हर्षवर्धन, हाईच हर्षवर्धन. आला का म्हणलं आपण गोर गोर गरिबांसाठी एक काम करतोय, आपण गरिबीत नाही आलेलोय, आपल्या जनतेचा विकास व्हायला पाहिजे, आपल्यावर जी लोक असतील त्यांचं काम व्हायला पाहिजे. झोपायचं झोपायचं काय करायचं, नेता सांगत तसं ऐकायचं. आणि एक ठरलं होतं आमचं की कोरोनात बाबा आपण दोघं वाचलोय, या एकामेकाला हायतोवर वाकडं बोलायचं नाही. मग तिला मी म्हणलं झालं का सुरू, आपलं काय ठरलं होतं, जगून वाचून आलो, एकामेकाला अजिबात काय बोलायचं नाही, जाऊ द्या म्हणले विषय सोडून द्या. तर अशा पद्धतीचं आम्ही जीवन जगत आलेलो आहे आतापर्यंत. आता काय करायचं, जर का कामच करायचं म्हणतं तर अशा पद्धतीने आम्ही काम करणारी माणसे रातून दिवसा कोणाचा आम्ही निवडून येतो म्हणजे आमचं सुद्धा तेवढं कष्ट आहे म्हणून आम्ही निवडून येतो. कारण ह्या कवा कधी कुणाचं ऍक्शन होऊ द्या काय होऊ द्या अशा पद्धतीने आम्ही रास्तार कुठं काम चोवीस तास आमचं फोन चालू असते तर म्हणून आम्हाला लोक निवडून देतात. पण ह्यांचं गाणं जाधवालाच काम सारखं होत की आता की जर इलेक्शनला ऐकायचं त्याला आम्ही तुम्ही थोडं कटून आम्ही निर्णय घेतला. आम्ही आमचं वय बी आता पासष्ट आहे आणि इथून पुढं हायतवर आम्ही मामापाशीच राहणार एवढं करतो. आम्ही काय असं पाच वर्षाला हे असं पक्ष बदलणारी माणसं नाही, हाय तोपर्यंत राहणार आहे. आणि मला कोणावर टीका करायची नाही, आम्हाला त्रास झालेला आहे आतून, तो आम्हाला काय कोणाला टीका करायची नाही. आता ते म्हणतील आम्ही एवढी पदं दिली काय झाली, आमच्यावर टीका केली तर आम्हाला सुद्धा खंबीरपणाने बोलायला आम्ही आहे, त्याच्याबद्दल काही नाही. आणि सर्व मतदार बंधूचं विनंती करतो की आपल्याला घड्याळ येणाऱ्या वीस तारखेला, एकवीस तारखेला घड्याळ चिन्हावर शिक्का मारून प्रचंड बहुमताने विजय करायचो वीस तारखेला. खरं तर म्हणजे आता तात्यांनी सांगितलं एकत्र एकत्रच आम्ही काम करणार. आणि आमचं इलेक्शन अजून निमगाव केतकी म्हणजे आमचं कधी भांडण झालेलं नाही. इलेक्शन झालं की आम्ही सगळी नाती जागेला आणतो. कुठलं विकासाचं काय काम असलं, काय असलं, कुणाचे असलं झालं तरी आम्हाला काही वाटत नाही, काम झालं पाहिजे ही आमची भूमिका असती. तर ही करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.